ते पाऊस राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षात येतं. पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला, लातूर जिल्हा झाला, त्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग, या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एक एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सर्वदूर नाही पडणार, हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळाचा पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊस म्हणजे तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे. उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल, अकोला जिल्ह्यामध्ये होईल.